जीने का मजा रे, अरे रे रे मैं तो गया रे, दिल भी गया रे, अरे रे रे मैं तो गया रे, दिल भी गया रे. चला, थोड्या वेळानंतर आमची एंट्री झालेली आहे आमच्या रूममध्ये. इथे आम्ही सर्व चारी, आई बाबा, आई आणि माझी मम्मी इथे सर्व राहणार आणि आम्ही चौघं त्या रूममध्ये राहणार आहे.
बरोबर.
रेडी नाही? तुम्ही झोपा, चला तोपर्यंत तोपर्यंत पडा.
आम्ही झोपतो आता. झोपतो म्हणजे पडतो.
आमचे बॅग बिग नंतर नेऊया ना काजल?
हा.
या, तुम्ही पडा जरा, रेस्ट करा तुम्ही लेडीज लोकांनी. चला, हे बसायला एकदम ना जरा मस्त केलं ना त्यांनी. हे ते कसले म्हणतात हे जे
लाकडी.
नाही, हे बांबू बांबू असे टाईप काहीतरी असतात ते.
बांबूचे. नाही, प्लास्टिक आहे, प्लास्टिकचं.
फक्त त्याला कलर तसा दिलाय तो आहे ना, पण छान आहे. जे काही आहे ते एकदम मस्त आहे. आणि जर इथे बसून जर तुम्ही समोर बघाल ना, रूम एकदम स्पेशियस आहे, मोठे आहे.
तो वायरी नाही का पहिले खुर्च्या वगैरे ह्याच्या.
आम्ही थोडे चेंजसाठी आलो आहे, नाही तर नेहमी होमस्टे होमस्टे करत असतो आम्ही. फॅमिलीला घेऊन थोडंसं मी टाईम,
लाकडी आहे, लाकडी आहे. हे बघा इथे.
एकदम छान मस्त. चला,
हो, लाकडी आहे. पण बंद असतात ना बारीक.
welcome to bachelors room. Bachelor बोलतो, sorry, couples room, couples room. ही बघा, ही आम्ही त्यांच्या ॲडव्हान्समध्ये बॅग घेऊन आलो आहे अविनाश पूजाची. ही माझी आणि पाठी काजल आणि माझी. जरा ना बाहेर डीजे चालू आहे ना, तर जरा दरवाजा बंद करतो. वाव, ते लँटर्न बघितलं का, किती छान वाटतंय. आणि सोबतच मला हे भरपूर आवडलं, आयडियाज.
हे बाहेर गावी असंच असतं मोठमोठ्या हॉटेलमध्ये ना. ह्याला ना मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये ना हे असतं, खाली चाका असतात, स्टीलचं असतं.
म्हणजे डायरेक्ट घेऊन घरी घेऊन जायचं.
हां, नाही.
म्हणजे बॅग बिग अशी खाली ठेवायला नको, असे वरच्या वरच राहिले बॅग बिग.
हां,
आणि ते मस्तपैकी तुम्ही बसायचं आणि काय ते हळदी लेप बीप काय लावायचं असेल तुम्हाला, face pack, face wash, hand wash, काय सर्व करू शकता इकडे बसून मस्त.
आणि मेकअप करायचा.
आणि रात्री गुड नाईट आहे इकडे. आता लाईटी बंद करूया का? नाही, एक लाईट आहे, दोन तीन लाईट आहे. मस्त वाटतं आम्हाला इकडे एकदम छान. आणि काजल जरा पड, झोप नाही झाली ना?
पडतं जरा.
तर आम्ही जरा, मी पण जरा पडतो, कारण काम काम काम, ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग करतोय. रत्नागिरीपासून आल्यापासून टोटल आतापर्यंत माझे 500 किलोमीटर झालेले असतील.
टिंग टिंग ते गंगनम स्टाईल, गंगनम स्टाईल. आम्ही बघा कॅबने आलो तर ते ट्रेननी येतात. ते कसं येणार आहे, तिथून डायरेक्ट भिवपुरी रोडला उतरणार आहे, भिवपुरी रोडवरून रिक्षा पकडून इथे येणार आहे. बरोबर आहे. हा सुद्धा एक मोड आहे तुम्हाला यायचा असेल तर. आणि काही पेड प्रमोशन नाही, आम्ही इथे स्वखुशीने स्व इच्छेने आलेलो आहे.
हा, असंच टाइम स्पेंड करायला.
टाइम स्पेंड जरा चेंज पाहिजे की नाही, थोडंसं तुम्हाला पण माहिती पाहिजे की नाही. इकडे ऑलरेडी तुम्ही इथे आलेला असाल, अजून कोणते लोकेशन असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.
ये.
येस. आणि आम्ही बघा आमचं पाणी घेऊन आलेलो आहे, मस्त मोठी जार पाण्याची.
आणि हा बघा आमच्याकडे काय,
स्पीकरची गरजच नाही कारण ऑलरेडी तिकडे बाहेर स्पीकर आहे.
पण ह्याचा जास्त आवाज आहे. चला आता आपण रेस्ट करूया, नंतरचा नंतर.
दोन वरती दोन खाली, बरोबर आहे.
एक किलो नंतर टाका वरती किलो.
हा टाकतो, चल. त्या रूममध्ये लावलात?
हो हो आहे.
चला मी येतो, चला. काजल झोप, आलो आलो बाजूला. हे आमचं रूम. चला आई, ते बॅड लावायचं, बॅड.
आत्ताच लावून घेतात.
हो.
हां लावून ठेवू दे, म्हणजे आले की मग त्यांना आपलं काम एकदा जेवण सुरू झालं की मग गडबड असेल त्यांची.
जेवण किती वाजेपर्यंत असतं?
हां जेवणाचं टायमिंग का डिनरचं आपलं 10:30
10:30 लास्ट लास्ट
10:30 लास्ट.
ना?
हा.
9:30, 9, 9:30ला लागेल.
सुरुवात कधीपासून होते? 9, 9:30, 10:30, बरोबर आहे. नाही तर काय माणसं 2 वाजेपर्यंत जेवत राहतील. <laughs>
नाही ना, आमचं पण टायमिंग आहे ना.
नाही बरोबर आहे, टायमिंग असला पाहिजे, बरोबर आहे.
हा, हे बरं आहे, सोफा कम बेड.
चला जरा 15-20 मिनटं जरा पडलो बघा. आणि आता आपले दुसरे फॅमिली मेंबर्स पण येणार आहेत, तर त्यांची वाट बघतोय. आता किती वाजले ते आम्हाला बघायला लागेल. इथे बघा टेंटमध्ये घड्याळ नाही ना, आणि घड्याळ नसतो, तुम्ही बघा आपल्या इकडे पण घड्याळ नाही.
नाही.
8:42 झालेत. <clears throat> आता काय आपण इकडे झोपायला तर आलो नाही, बाहेर एक्सप्लोअर करायला, बघायला, सर्व परत परत कुठे काय काय ते सर्व एन्जॉय करायला आलो आहे. तर आपण आता बाहेर जाऊया, सर्व केस बिस बनवून. आणि तू नती तो थारा
थारा नाही, थारो फोटो.
गोपी पण चालूच आहे, असं आहे त्याच्यात ते. इकडे बघा दोन लावले आहेत इथे. इथे मी आणि काजल झोपणार आहे. इथे आमच्या साडू साहेबांना, साली साहेबांना झोपवूया, नाही तर गर्ल्स गर्ल्स बॉईज बॉईज, बरोबर आहे ना तसं.
हो, राईट. हो.
पण मी तर इकडे झोपणार आहे.
का?
मला चलेगा, ऊपर भी चलेगा मेरे को. चला, मोबाईल चार्जिंग बिर्जिंग पण पॉईंट्स इथे आहेत बघा. हे बघा, या मम्मीच्या औषधं द्यायचे त्या रूममध्ये देऊन येऊया. हे रेसॉर्टला यायच्या अगोदर करायचं असतं ना?
हो, पण आम्हाला वेळ नाही भेटला. आम्हाला वेळच नाही आहे, त्याच्यावरच गिरवतोय. आता माझी बहीण येणार आहे, जिजू येणार आहे, बाबा येणार आहे.
येस. मग तू चांदीचे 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 काय हे नेल पेंट.
सोना नहीं तो चांदी सही. स्वागत स्वागत नहीं करोगे हमारा?
येस.
असं आहे ते.
आता वाजलेले आहेत 9 वाजायला येतात आहेत. 9:30ला किचन उघडणार आहे
ये हमला.
आणि एक तासासाठी किचन आहे, 9:30 ते 10:30, 10:30 नंतर बंद.
होय,
येस. तुम्हाला जर नेल पेंट सुकवायचे असेल तर कशी सुकवायची? मेरा नाम
असं नाचायचं मग सुकून जाईल.
तेरा नाम मेरी है, असं.
तू मेरी चेरी है.
चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर.
चला. हा, चला.
जर तुम्हाला एक सिक्रेट टिप देतो, टिप. जर आपल्या फिरायला येणारे माणसं रूममध्ये येऊनच बसत असतील आणि फिरत नसतील तर असा दरवाजा उघडायचा आणि हे किटॅक काढायचा,
आणि मग अंदर व्हायचा.
या बाहेर. आता चला, मस्त रिलॅक्स बसलो आहे एकदम छान. आमचे तिन्ही लेडीज आपल्या रूममध्ये, तिथे रूममध्ये झोपा कम बाता मारतात आहेत. आणि मी तुम्हाला या रेसॉर्टचे एक जनरल इन्फॉर्मेशन देतो. इथे सिस्टम कसं माहिती आहे का, पर पर्सन हिशोब आहे. इथे रेट जो सुरू होतो तो 2400 पासून ते 2000 and something something, depend season कसं आहे. 2000, 2000, 2400, 1800 असे रेंज असतात. त्या रेंजमध्ये पर पर्सन आहे. त्यामध्ये स्टे, food इन्क्लुडेड आहे पर डेचा. आता एक उदाहरण घ्या, पर पर्सन जर तुम्ही 2000 पण पकडलात तर आता आम्ही माणसं आहे 8 माणसं, तर आमचा खर्च होणार 16,000 एका दिवसाचा. पण त्यामध्ये जेवण इन्क्लुडेड आहे दोन्ही टायमाचं आणि स्टे पण इन्क्लुडेड आहे आणि AC room, आणि आम्ही 2 रूम घेतलेले. हे मी तुम्हाला रेट सांगितलं इकडचं, म्हणजे एक क्लिअर आयडिया आले पाहिजे की आपण कुठे राहतोय आणि त्याचे तिथे आपलं बजेट किती होऊ शकतो, बरोबर आहे ना?
येस, आता इथे तुम्हाला मी एवढा तुमचा भार आता मी पकडत आलोय तर मीच पकडणार. आणि इकडे बघा, चंद्राच्या काजलच्या वरती चंद्र आहे. क्या बात आहे.
हा बघ, चंद्राचा गोळा.
बघा, आलोय तर मी फिरत राहतो, मी काय रूममध्ये बसत नाही. आणि वरतून बघण्याचा ना एक वेगळाच अनुभव आहे, मस्त वाटतं वरतून. हे बघा, ते स्विमिंग पूल, आपण तिथून एंट्री केली समोरून, आणि तिथे सुद्धा डायनिंग आहे वरती. आणि आपले कार पार्किंगसाठी इथे जागा आहे. कार पार्किंग, माझी कार बघा, आपली कार बघा इकडे आहे, लालवाली दिसते इथे. आता हे इथून फ्रंट व्ह्यू दिसतोय बघा हाईटला. इथून स्विमिंग पूल बघा. वा वा वा, एकदम छान, मस्त. इथे बसून पण जेवू शकतो, पण आपल्याला जेवण वरती आणायला लागेल. मग एक प्लेट भर आणायची आणि बसायचं, मस्त एकदम. आतमधलं सिटिंग आणि स्विमिंग पूलच्या बाहेरचं सिटिंग. आणि आता आपण कुठे होतो? वरती.
इथून
चला सरळ सरळ स्ट्रेट जाऊन राईट घ्यायचं आहे.
सरळ, इथून इथून, हे बघ इथून.
चला, काय पाहिजे आज? वाढायला मी आहे, काय पाहिजे? हे काय? वा, पनीरची भाजी बघ काजल, बघूनच खाशील.
वास मस्त येतोय. वास मस्त येतोय.
एवढे सर्व आयटम्स आहेत. हे सर्व व्हेज आहे, इथे नॉनव्हेज आहे. चिकन अंगारा, चिकन अंगारा आणि एग मसाला. हे एग मसाला बघा, हे अंडी दिसत आहे, अंडी, वा. आणि चिकन अंगारा, क्या बात आहे. सासू सुना काय घेताय? सॅलडनी पोट भरताय की काय?
हो,
सॅलड घेतो आम्ही, पहिला सॅलड खातो.
फक्त सॅलड?
आम्ही सॅलड खाणार आहे, फक्त सॅलड.
आणि हे नको सॅलड, मग त्यांना ठेवायला सांगू का?
You can eat non veg also. हे गुलाबजामुन घे, हे चार वाट्या कर बाहेर.
वाव, किती काढू? 4 वाट्या? म्हणजे तोपच आणू का तुझा? त्यांनी कलर बघ ना, एकदम भारी ना.
मस्त.
हा, मम्मी त्यात पनीरच शोधून घेते. फोटो येतो तुझा पनीर शोधताना.
तिखट असला तर.
मी खाईल मग. मुझे लेने की जरूरत नाही आहे. ह्यांच्या ताटातलं मग उरलं मग आम्ही खातो.
हे नॉनव्हेज चोर.
नॉनव्हेज काय बोलतो?
पहिली काजलनी नॉनव्हेजच भरली वाटतं.
स्वप्नीला पण मी कॉल केला.
बाबा बरोबर शोधतात त्या.
हे आहे.
हां घ्या घ्या, लेग पीस आहे ते.
नाही नाही, लेग पीस नाही ते, हे ते.
नाही, लेग पीस थोडी आहे.
नेक पीस आहे, नेक पीस. गर्दन का भाग आहे. खाओ खाओ बाबा, 2 वाट्या खाल्ल्या पाहिजे तुम्ही.
लेग पीस नहीं है.
9ला गेलो आम्ही जेवणाला. ठीक आहे, मी फोटो टेबल एक्स्ट्रा खाऊन ठेवते खायला.
हे घ्या, कोणाला पाहिजे ते पास करा.
मम्मीला पण पाहिजे तिथे.
आणलेच आणलेच. चला, एन्जॉय your dinner. तर जेवण कसं आहे काजल?
मस्त, खूप टेस्टी.
मी चिकन पण घेतलं, अंड्याचं पण घेतलं आणि पनीर पण थोडंसं घेतलं टेस्टला. एकदम छान आहे. आता भात तर मी खात नाही, पण भात कसं आहे? वरण भात भात छान आहे,
भात छान आहे. वरण पण छान आहे.
चांगलं आहे. चला बघा, आमचं मस्त जेवण झालं. जेवण एकदम छान, एकदम ऑसम. आता पाठी कोण माणसं दिसतात तुम्हाला? नाही ना?
लाईट कमी आहे, लाईट कमी
जामून जामून.
एंड यहाँ है नील निशाने पर कौन से इसको आएगा? ठीक है, ऊपर रखा है तो नीचे.
अंगठी काढ, अंगठी काढ पहिले.
काढायचं काय?
हातातली अंगठी काढ. हातात.
इकडे ना, हे बघ, इकडून तिकडे मार.
अरे काजू, हे ह्याच्या वरती ठेवायचं असतं.
जोरात फेक. हा.
6. येस, तुम्ही बाहेर पडला. थांबा, आता खेळा, आता खेळा. आता किती नंबर आहे तो बघूया. 3 काढला तर डायरेक्ट सीडी.
6 आणि 6
सहा.
वा, 6 वर 6. कोणतं हे आहे तुमचं?
12 12
हिरवं.
परत काय?
12 आणि तुम्ही डबल केला,
हे
परत काय?
अजून केला.
डबल नाही, एकच. डबल का सीडी थोडी चढले.
दो बार छः छः आया.
नाही, सहा सहा दोनदा आले ना.
इनका दो आया ना?
2 झाले. थांबा, 2 बार 6, मग 12, 1 2 3.
हाँ, दो आया. 12 में.
अजून एकदा खेळा.
हाँ
नाही झाला, झालं.
नाही, बस बस झाला.
हाँ, चला चला चला.
आई ओ चिडकी.
हाँ, तुम्हारे बाद मैं.
2 49 50 51. खेळा मम्मी अर्जुन.
हाँ, ये सीढ़ी चढ़ ली तुम्ही.
पटापट, जल्दी जल्दी.
हाँ, ये अच्छा है, देखो छह आया, खेलो.
6 समा 1 2 3 4 5 6. अजून एक राऊंड.
अजून एक राऊंड. 6 आल्यावर डबल आहे. मी बाई, मी मोठी सोडवली यांना.
कोणाला उडवलं?
दोन.
74 75 76.
तुम्ही दोन.
येस, सेफ आहे, सेफ आहे. अजून कोणाला साप चावलेला नाही आहे.
नाही नाही, माझं नाही.
सासूबाईंना आतमध्येच बसायचं वाटतं आज. 3 4. हे कोण आहे? साथ साथ, हम साथ साथ है, हम साथ साथ जाएंगे.
तुम्ही दोघे.
सासूबा अडक के बैठी है उधर.
त्यांची आले
कितना आ रहा है अभी? 5. 1 2 3 4 5. सेफ.
तुमची हे आहे ना?
यांची.
हा,
मी इकडे.
तुम्ही पहिल्या घरातच आहे, अजून त्याच घरात राहिला तुम्ही.
जाऊ दे ना, एकच घर बरं आहे ना, एकच घर में मी.
दो हो.
1 2 सेफ आहे भाई. आता 78 असं तर ना. हां, कोण आहे?
इनके बाद में कौन है?
तुम्ही.
नहीं, अपन उल्टा खेल रहा है. नाही, बरोबर. हे इकडे बघ.
4.
चार.
हा, 1 2 3 4.
बरोबर ना? सहा आता आहे ना, आता तुमचं आहे.
नशीब.
सहा आले, सहा आले.
सहा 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 सहा. नहीं,
तुम्ही उठा.
मेरा घर एक ही है.
त्यांचं काय वेगळंच चालू आहे.
1 2 3 4 5.
आवड झाली पूजा.
4. 1 2 3 4.
कुठे गेला?
नशीब.
चार मेरे बस.
आता हे एक नंबर कोणाचं आहे?
नहीं नहीं, मेरा ही है.
तुम्हाला एक नंबर का आवडत आहे का काय?
हाँ.
सहा.
6 हो गया. 1 2 3 4 5. हम साथ साथ है.
खेलो अभी तुम.
अजून एक राऊंड डायरेक्ट.
तुमचा राऊंड आहे.
1 2 3 4 5 नंतर काढू.
पाच नंबर
1 1 1
तुम्ही खेळा.
तुला तुला कुठचा का
4.
चार.
1 2 3 4.
Blue blue.
हे उठा तुम्ही, हे उठा, उठा, उठा तुम्ही आता. एक करताय. व्हेरी गुड. 6.
अरे वाह, छह आया तुमको.
हा ना.
हाँ.
1 2 3 4 5.
छह. गो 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 गो.
खेळा पण खेळा, तुमचे 6 आले ना.
नहीं, पर वो सपने कटा तो नहीं गया.
ऐसा कौन सा साप है वो? देव उनको.
ए नहीं नहीं, ऐसा नहीं.
चला, नाही ते झोपले असतील, फक्त तू स्पीकर ठेव. आता आम्ही काय करतोय बघा इकडे.
टक टक कर.
हा, तू कर, प्ले कर.
गावात.
आला की नाही त्यांना आवाज?
झोपले वाटतं ना, आला वाटतं. नहीं, अभी का डैड का आवाज आया था, क्या बोलूं अभी?
अभि बोलले घाबरले का? जे नाही घाबरणार तेच घाबरले.
परत
परत परत एक कर जा.
ए नहीं यार, मैं नहीं नहीं भाई, डर लगता है.
घाबरतील मुलं.
फिर अभी क्या जाके
नॉक करा, नॉक फक्त.
तू बोलले ना मी जर असं असं नॉक केला तर उघड्या, असं असं तर नाही. ही आपल्याकडची चावी बघूया का, लागते का, चालू होते का आपल्याकडे?
घाबरले असतील हा? लागते लागते लागते.
हा मग दे ना. काय अभि अभि
इथे लॉक लावला.
घाबरल्या.
गावाला.
बोले डॅडी कोण है? कोई है? खोला खोला. ये चल वॉक करेंगे.
तिथून ते हे करतायत बघ, असं वाजवतायत तिथून.